जो तो ज्याला वाटतं केंद्र माझंच झालं पाहिजे, त्याला जे एक छत्री अंमल पाहिजे, गुरुपीठाच्या अंडर जे आपण राज्यात देशात काम करतो ती भावना सत्सत विवेक बुद्धीनं जागृत ठेवली पाहिजे. म्हणून ती सत्सत विवेक बुद्धी स्वार्थाकडे जाता कामा नये. बरेच लोक स्वार्थाच्या हिशोबानं केंद्र निर्मिती करतात, तिथे महाराज थांबत नाहीत, महाराज त्या विटामातीत नाही. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो, सोडून स्वार्था तो जातो. 4-2 वर्षात ते कुलूप लागतं आणि तिथे कोणी जात नाही. जी वैयक्तिक मालकीची केंद्र आहेत तिथे ही आजची अवस्था आहे. म्हणून आमचे जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांनी लोकशाही पद्धतीत सर्वांना विचारून पुसून सर्वांना संधी द्यावी. रोजच्या येणाऱ्या आरत्या नैवेद्य असतील, नव्या लोकांना तुम्ही संधी द्यावी. 40-40 वर्ष 30-30 माणसं नैवेद्य आरत्या करतात. मराठवाड्यात N9 सारख्या ठिकाणी, संभाजीनगर सारख्या ठिकाणी आम्हाला आरती मिळाली नाही, आम्हाला नैवेद्य मिळाला नाही, अशा तक्रारी घेऊन येतात. हे कितपत योग्य आहे? या गोष्टी निरर्थक आहेत. तुम्ही नव्या लोकांनाच संधी द्या आणि ज्या दिवशी अपरिहार्य कारणास्तव त्यांना शक्य नाही त्यावेळी तुम्ही रिझर्व्ह राहा. ज्यांना अशौच घटना घडतात, कुणाच्या घरात मृत किंवा कुणी जन्माला आलं, त्यातले 13 किंवा 10 दिवस त्यावेळी नैवेद्य पाणी करता येत नाही. अशा वेळी त्या लढाईला आपण सज्ज राहावं, त्याला सेवेकरी म्हणता येईल. अन्य आरत्या तुम्ही नव्या लोकांना द्या. अर्थात नव्या लोकांना द्या म्हणजे खाणाऱ्या पिणाऱ्यांना नाही, अर्थ कसाय लावू नये. जे शाकाहारी आहेत अशा कुटुंबियांना तुम्ही संधी द्या.